आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशात आचारसंहिता जाहीर झाली आहे. त्यामुळे शहरात नेरळ पोलिसांनी संचलन केलं. दिनांक 6 एप्रिल रोजी संध्याकाळी लोकसभा निवडणूक आणि आगामी सण उत्सव अनुषंगाने नेरळ पोलिसांकडून रूट मार्च काढण्यात आला होता. नेरळ पोलीस ठाणे इथून माऊली मेडिकल, अंबिका नाका मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक, बाजारपेठ, नेरळ रेल्वे स्टेशन, खांडा मार्गे पुन्हा पोलीस स्टेशन असा रूट मार्च आयोजित करण्यात आला होता. या दंगा काबू रंगीत तालीम आणि रूट मार्चकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत, नेरळ पोलीस ठाणेकडील 5 पोलीस अधिकारी, 24 पोलीस अंमलदार तसंच कर्जत पोलीस ठाणेकडील 2 पोलीस अधिकारी आणि 10 अंमलदार तसंच वडखळ RCP प्लाटूनकडील 29 पोलीस जवान हजर होते.